नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी बंपर खुशखबर, सेवानिवृत्तीचे वय वाढणार, आता 60 वरून थेट 62 वर्ष. निर्णय होताच थेट फायदा महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना होण्याची शक्यता. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. केंद्र सरकार लवकरच मोठे बदल करण्याच्या तयारीत असून केंद्रीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय सध्याच्या 60 वर्षावरून 62 वर्षे करण्याच्या प्रस्तावावर गंभीर चर्चा सुरू आहे. हा प्रस्ताव आता अंतिम टप्प्यात असून लवकरच केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरीसाठी मांडला जाण्याची शक्यता आहे. प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यास लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा एक मोठा दिलासा ठरणार आहे. कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यामागे वाढलेले सरासरी आयुर्मान हे एक महत्त्वाचे कारण आहे. तसेच अनुभवी कर्मचाऱ्यांची कौशल्ये प्रशासकीय यंत्रणेत अधिक काळ वापरता यावी यासाठी सुद्धा सरकार हा बदल करण्याच्या विचारात आहे. केंद्राकडून यासंबंधी अजून निर्णय घेतल्यास केंद्राच्या धर्तीवर अनेक राज्यांनी बदल करण्याची ही शक्यता वाढणार आहे. यामुळे आता महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागणीलाही बळ मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. महाराष्ट्रात सध्या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्षे आहे. हे वय 60 वर्षापर्यंत वाढवण्याची मागणी कर्मचारी संघटनांनी गेल्या अनेक वर्षापासून लावून धरलेली आहे. केंद्राच्या निर्णयामुळे राज्यालाही सेवा वयाचा निकष बदलावा लागू शकतो आणि याचा थेट फायदा महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.